शुक्रवारा तुमची कहाणी. आटपाट नगर होते. तिथे एक गरीब ब्राह्मण राहत असे. तो दारिद्र्यानं अत्यंत पिडला होता. एके दिवशी त्याची बायको शेजारणीच्या घरी बसायला गेली. आपल्या गरिबाचं गाणं गायलं. शेजारणीनं तिला शुक्रवारचं व्रत सांगितलं. ती म्हणाली, बाई बाई, शुक्रवारचं व्रत कर. हे शुक्रवार तू श्रावणापासून धर. सारा दिवस उपवास करावा. सायंकाळी सवाष्णीला बोलवावं. तिचे पाय धुवावे. तिला हळदी कुंकू द्यावं. तिची ओटी भरावी. साखर घालून दूध प्यायला द्यावं. भाजलेल्या हरभऱ्याची खिरापत द्यावी. नंतर आपण जेवावं. त्याप्रमाणे वर्षभर करून त्यानंतर त्याचं उद्यापन करावं असं सांगितलं. ती घरी आली. देवीची प्रार्थना केली. शुक्रवारचं व्रत करू लागली. त्याच गावात तिचा भाऊ राहत असे. तो एके दिवशी सहस्रभोजन घालू लागला. साऱ्या गावाला आमंत्रण केलं, पण बहिणीला काही बोलावलं नाही. ती गरीब, तिला बोलावलं तर लोक हसतील. पुढे दुसरे दिवशी ब्राह्मणाचे अगदी थवेच्या थवे भावाकडे येत आहेत. पोटभर जेवीत आहेत. बहिणीनं विचार केला, आपला भाऊ सहस्रभोजन घालतो आहे, बोलावणं करायला विसरला असेल तर आपल्या भावाच्या घरी जायला काही हरकत नाही, असा मनात विचार केला. सोवळे नेसली, बरोबर मुलांना घेतलं आणि भावाच्या घरी गेली. पुष्कळ पानं मांडली होती. एका पानावर जाऊन बसली. शेजारच्या पानांवर मुलांना बसवलं. सर्व पानं भरली. सारं वाढणं झालं तेव्हा तिच्या भावानं तूप वाढायला घेतलं. वाढता वाढता तिच्या पानाशी आला. ती खाली मान घालून बसली होती. तिला हाक मारली, ताई ताई, तुला वस्त्र नाही, पात्र नाही, डाग नाही, दागिने नाही. तुझ्याकडे पाहून सगळे लोक मला हसतात. त्यामुळे मी तुला काही बोलावलं नाही. आज तू जेवायला आलीस ते आलीस, उद्या काही येऊ नकोस, असे सांगून पुढे गेला. ती आपली तशी जेवली. हिरमुसलेलं तोंड केलं. मुलांना घेऊन घरी आली. दुसरे दिवशी मुलं म्हणू लागली, आई आई, मामाकडे जेवायला चल. बहिणीनं विचार केला, कसा झाला तरी आपला भाऊच आहे. बोलला म्हणून काय झालं? आपली गरिबी आहे तर आपल्याला ऐकून घेतलं पाहिजे. आजचा दिवस आपला बाहेर गेला तितकाच फायदा झाला, असं म्हणून त्या दिवशी ती भावाकडे जेवायला गेली. भाऊ तूप वाढता वाढता तिच्या पानाशी आला. ती खाली मान घालून बसली होती. हाक मारली, ताई ताई, भिकारडी ती भिकारडी आणि सांगितलेलं ऐकत नाही. तू जेवायला येऊ नको म्हणून काल सांगितलं. आज आपली डुकरीणीसारखी पोरं घेऊन आलीस. तुला लाज नाही वाटली? आज आलीस तर आलीस, उद्या आलीस तर हात धरून घालून देईन. तिनं ते मुकाट्यानं ऐकून घेतलं. जेवून उठली, चालती झाली. पुन्हा तिसरे दिवशी जेवायला गेली. भावानं पाहिलं, हात धरून घालवून दिली. फार दुःखी झाली. देवीची प्रार्थना केली. सारा दिवस उपवास घडला. देवीला तिची दया आली. दिवसा दिवसा सुखाचे दिवस दाखवू लागली. असं करता करता वर्ष झालं. बाईचं दारिद्र्य गेलं. पुढं ती शुक्रवारचं उद्यापन करू लागली. भावाला जेवायला बोलवलं. भाऊ मनात ओशाळा झाला. बहिणीला म्हणू लागला, ताई ताई, तू उद्या माझ्या घरी जेवायला ये. नाही काही म्हणू नकोस. घरी काही जेवू नको. उद्या तू आली नाहीस तर मी काही तुझ्या घरी येणार नाही.
बहिणीनं बरं म्हटलं. भावाच्या मनातलं कारण जाणलं. दुसऱ्या दिवशी लवकर उठली, वेणीफणी केली, दागदागिने ल्याली, उच्च पैठणी नेसली, शाल जोडी घेतली आणि भावाकडे जेवायला गेली. भाऊ वाट पाहतच होता. ताई आली तसा तिचा हात धरला, पाटावर बसली. पाय धुवायला दूध पाणी दिलं, पाय धुवायला फडकं दिलं. इतक्यात जेवायची पानं वाढली. ताईचं पान आपल्या शेजारी मांडलं. भाऊ जेवायला बसला. ताईनं आपली शाल जोडी काढून बसल्या पाटी ठेवली. भाऊ पाहू लागला. मनात कल्पना केली, शाल जोडी उकडत असेल म्हणून काढीत असेल. नंतर ताई आपले दागिने काढू लागली, बसल्या पाटी ठेवू लागली. भावानं विचार केला, जड झाले म्हणून काढीत असेल. नंतर ताईनं भात कालवला, मोठा घास घेतला, तो उचलून सरीवर ठेवला. भाजी उचलून ठुशीवर ठेवली, लाडू उचलून चिंचपेटीवर ठेवला, जिलेबी उचलून मोत्याच्या पेंड्यावर ठेवली. भावानं विचारलं, ताई ताई, हे काय करतेस? ती म्हणाली, दादा, मी करते हे बरोबर आहे. जिला तू जेवायला बोलावलंस तिला भरवते आहे. भाऊ काही समजेना. त्याला काही पुन्हा सांगितलं, अगं ताई, तू आता जेव तरी. बहिणीनं सांगितलं, बाबा, हे माझं जेवण नाही, हे या लक्ष्मीचं जेवण आहे. माझं जेवण होतं ते सहस्रभोजनाच्या दिवशी जेवले. इतकं ऐकल्यावर भाऊ मनात ओशाळला. तसा उठला आणि बहिणीचे पाय धरले. झाल्या अपराधाची क्षमा मागितली. बहिणीनं क्षमा केली. नंतर दोघेजण जेवले. मनातली आडी काढून टाकली. दोघांनी देवीचे आभार मानले. भाऊ बहिणीकडे जेवायला गेला. तिला आनंद झाला. देवीनं जसं तिला समर्थ करून आनंद केलं तसं तुम्हा आम्हा करो. ही 60 उत्तराची कहाणी पाचव्या उत्तरे सुफळ संपूर्ण. माझे नाव सौ प्रमिला रवींद्र ब्राह्मणकर. Pramila Chhand प्रमिला ब्राह्मणकर. आवडले तर लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा, कमेंट्समध्ये दाखवा, यूट्यूबवर कळवा आणि सगळ्यांना सांगा.